नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भव्य विजय मिळवत आपलं नेतृत्व सिद्ध केलंय. शिंदे यांनी मोठ्या मताधिक्यानं विरोधकांचा पराभव करत मतदारांचा विश्वास कायम ठेवलाय. एकनाथ शिंदे यांचे विकास कामे, ठाण्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी घेतलेल्या निर्णयांमुळे आणि जनतेशी प्रामाणिक नात्यामुळे हा विजय त्यांनी साधलाय. पायाभूत सुविधा, रस्ते, पूल, जलवाहिनी आणि ठाणेकरांसाठी केलेल्या लोकहिताच्या उपक्रमांमुळे त्यांनी जनतेच्या मनात विशेष स्थान निर्माण केलंय. शिंदे यांच्या विजयाच्या घोषणेनंतर कोपरी पाचपाखाडी परिसरात जल्लोष पाहायला मिळाला. त्यांच्या समर्थकांनी गुलाल उधळून, फटाक्यांची आतषबाजी करत आणि ढोल ताशांच्या गजरात हा विजय साजरा केलाय. विजयानंतर एकनाथ शिंदे यांनी मतदारांचे आभार मानत ठाण्याच्या विकासाचं काम अधिक जोमानं सुरू ठेवण्याचं आश्वासन दिलंय. ठाणेकरांच्या विश्वासामुळे हा विजय शक्य झालाय, असं शिंदे यांनी नम्रतापूर्वक सांगितलंय.
प्रथम महाराष्ट्रातल्या मनापासून अभिनंदन करतो, मनापासून मतदारांना धन्यवाद देतो की या निवडणुकीमध्ये महायुतीला अगदी थम्पिंग मेजॉरिटी, मी अगोदरपासून सांगत होतो की मेजॉरिटी मिळेल, खरं म्हणजे लँडस्लाईड विक्टरी अशा प्रकारचा विजय या ठिकाणी महायुतीला मिळालेला आहे. मी त्याबद्दल तमाम मतदारांचे महाराष्ट्रातल्या मनापासून अभिनंदन करतो आणि माझ्या लाडक्या बहिणी यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणावर मतदान केलं. लाडक्या लाडक्या माझ्या ज्येष्ठांनी मतदान केलं. समाजातल्या प्रत्येक घटकाने या ठिकाणी भरभरून महायुतीला मतदान केलं. गेले 2-2.5 वर्ष जे महायुतीने काम केलं, त्या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये जनतेने दिली आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला मी पुन्हा एकदा त्यांच्या मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की पूर्णपणे जे काम आम्ही केलं 2.5 वर्षामध्ये, त्याचं मोजमाप, नोंदणी नोंद आणि त्याची कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिलेली आहे. खरं म्हणजे आता आम्ही 2.5 वर्षात जे काम केलं, आता पुढच्या कार्यकाळामध्ये आमची आणखी जबाबदारी वाढली आहे आणि म्हणून जनतेला त्रिवार वंदन करतो आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना देखील महायुतीच्या मनापासून धन्यवाद देतो. महायुतीच्या सर्व कार्यकर्ते मनापासून काम करत होते आणि म्हणूनच हा विजय एवढा मोठा विजय मिळतोय.
आमच्या माझे माणूस आहे.
मी माझ्या ठाणे मतदारसंघातल्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातल्या देखील मतदारांना धन्यवाद देतो की खूप मोठ्या लीडने, मार्जिनने त्यांनी मला विजयी करण्याचं काम करतायत आणि त्यामुळे मी पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा, मनापासून सगळ्यांचं, सर्व मतदारांचं मनापासून अभिनंदन.
ठाणे जिल्ह्यातील राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणारे शिवसेना आणि महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक यांनी 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत 1,09,116 मतांनी लीड घेत चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांच्या विजयामुळे ओवळा माजिवडा मतदारसंघातील त्यांची लोकप्रियता आणि शिवसेनेचा स्थानिक प्रभाव पुन्हा अधोरेखित झालेला दिसून आलाय. सरनाईक यांनी आपल्या मागील 15 वर्षांच्या कार्यकाळात ओवळा माजिवडा मतदारसंघात केलेल्या विकास कामांमुळे त्यांचा जनाधार अधिक बळकट झालाय. कॅशलेस हॉस्पिटल, ग्रंथालय, संगीत गुरुकुल, तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र, टोगो व्हॅन मेट्रो प्रकल्प यांसारख्या पायाभूत सुविधांमध्ये ज्यांनी केलेल्या सुधारणा स्थानिक जनतेला प्रत्यक्ष अनुभवायला मिळाल्या आहेत. शिवाय कोविड-19च्या काळात गरजूंना दिलेल्या मदतीमुळे त्यांच्याबद्दलचा विश्वास वाढलाय. यावेळी सरनाईक आपल्या प्रतिस्पर्ध्यांवर 1,09,116 मतांनी लीड घेत मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवलाय. त्यांच्या प्रचारादरम्यान त्यांनी मतदारांसमोर विकास कामांबाबतचा अहवाल मांडला आणि ओवळा माजिवडा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकास करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. या विजयानंतर सर्वत्र जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. शिवसेनेचे कार्यकर्ते यांनी एकत्र येत प्रताप सरनाईक यांना पेढा भरवत हा जल्लोष साजरा केला आहे.
जी आता माहिती मिळाली, जवळजवळ 1,10,000चं मताधिक्य आणि हा विजय निश्चितपणे माझ्या कार्यकर्त्यांमुळे आणि जी शिवसैनिकांनी अहोरात्र परिश्रम घेतले, मेहनत घेतली, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्या मेहनतीचे हे फळ आहे. पहिल्यांदाच मला वाटलं होतं की 1 लाखाच्या मताधिक्याने मी निवडून येईल म्हणून मी बऱ्याच वेळा सांगितलं होतं, पण 1,10,000चं मताधिक्य जे मला आज मिळत आहे ते फक्त आणि फक्त माझ्या सगळ्या शिवसैनिकांनी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे.
सर, काय म्हणाल,
एवढं मताधिक्य मोठ्या प्रमाणात आपल्याला देखील मिळालं आहे आणि राज्यामध्ये महायुती 250च्या वरती गेलेली आहे. या सगळ्या याला पाहून तुम्ही काय म्हणाल, काय नक्की?
नाही बघा, प्रामुख्यानं ह्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत जर कोणी असेल तर राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब. हे सर्वसामान्य जनतासुद्धा सांगते. तुम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये, खेड्यामध्ये, पाड्यामध्ये कुठेही जाऊन विचारा, कुणाला जर आमच्या भगिनींना विचारलं तर मत कुणाला दिलं तर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री म्हणून मत मी दिलं आहे. भले तो उमेदवार कोण आहे त्यांनी पाहिलं नाही, अशी परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण केली होती एकनाथ शिंदे साहेबांनी 27 महिन्याच्या कार्यकाळामध्ये. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी काम केलं आणि ह्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, अजितदादा पवार यांनी जे सहकार्य त्यांना केलं त्यामुळे एवढ्या चांगल्या योजना राज्यामध्ये लाभू शकलेत आणि सुजलाम सुफलाम महाराष्ट्र करण्याचं धोरण त्यांनी आखलं. प्रामुख्याने MMRDA क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने विकास कामं मोठ्या प्रमाणात केली त्याचं हे यश आहे असं मला वाटतं. देशामध्ये नरेंद्र मोदी आणि त्याचबरोबर राज्यामध्ये महायुतीचं सरकार ज्या पद्धतीनं कार्यरत होतं त्याचा परिणाम म्हणून एवढं मोठ्या प्रमाणात हे महायुतीचे सगळे आमदार निवडून आलेले आहे. आणि अपेक्षा होती की विरोधी पक्षनेता तरी एखाद्या पक्षाला मिळावा, परंतु तो दुर्दैव आहे की विरोधी पक्षनेतासुद्धा आज विरोधी पक्षाला कुणालाही ती सदस्य संख्या 29 नसल्याकारणानं मिळू शकत नाही. त्यामुळे भविष्यामध्ये ज्या पद्धतीनं 27 महिन्याच्या कार्यकाळामध्ये आमचं महायुतीचं सरकार काम करत होतं तशाच पद्धतीचं काम हे भविष्यामध्ये महायुतीचं सगळे काम सरकार करेल याची मला खात्री आहे. मला ह्या गोष्टीचा सुद्धा अभिमान आहे की या राज्यामध्ये पहिल्या 3मध्ये येण्याचा म्हणजे मताधिक्य मिळवण्याचा मानसुद्धा ह्या सगळ्या शिवसैनिकांनी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे मला मिळालेला आहे. त्यामुळे हे जे सगळे यश आहे ते यश मी माझ्या सगळ्या शिवसैनिकांना आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना अर्पण करतो.
या निवडणुकीचे कॅप्टनच मुख्यमंत्री होते. ज्या पद्धतीने कॅप्टनना यश आलेलं आहे त्या अनुषंगाने पुन्हा मुख्यमंत्री व्हावं असं तुम्हाला?
100% त्यांनीच मुख्यमंत्री व्हावं म्हणून एक शिवसेनेचा आमदार म्हणून माझी इच्छा आहे, परंतु शेवटी आपल्या सगळ्या महायुतीच्या नेत्यांमध्ये जे वरिष्ठ पातळीवर चर्चा होते त्या चर्चेअंती निर्णय जो होईल तोच निर्णय आम्हाला सगळ्यांना बंधनकारक असेल. कारण शेवटी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्ट्राईक रेट ह्या महायुती सरकारचा वाढवलेला असं माझं स्पष्टपणे मत आणि ते कोणी नाकारतही नाही. देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या किंवा अजितदादा पवार असू द्या, तेही नाकारत नाही की अतिशय चांगल्या आणि कल्पक योजना ह्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी राबवल्या आणि आज कधी नव्हे तो महाराष्ट्र एवढा सुजलाम सुफलाम होतोय, अनेक चांगले उपक्रम राबवले जात आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री म्हणून त्यालाच एकदा संधी मिळावी ह्या मताचा मी आहे, पण शेवटी निर्णय जे आहे ते वरिष्ठ पातळीवर होतील आणि ते वरिष्ठ पातळीवर जे काही निर्णय होतील ते आम्हाला बंधनकारक.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवलाय. आव्हाड यांच्या विजयामुळे मुंब्रा परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध झालंय. जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या मतदारसंघात विकास कामे, सामाजिक न्यायासाठी झगडणं आणि प्रभावी नेतृत्व यामुळे आपली छाप कायम ठेवले. यावेळी मतदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवत त्यांना पुन्हा विधानसभेत पाठवलंय. आव्हाड यांच्या समर्थकांनी मोठ्या जल्लोषात हा विजय साजरा केलाय. ढोलताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत संपूर्ण मुंब्रा परिसरात हा जल्लोष पाहायला मिळाला. या विजयासाठी आव्हाड यांनी कळवा मुंब्रा मतदारांचे आभार मानले असून विकास कामांचा धडाका कायम ठेवण्याचं आश्वासन दिलंय.
लोकांचा विश्वास मी पहिल्यापासून सांगत होतो, लोकांचा प्रचंड प्रेम आणि विश्वास.
राज्यभरामध्ये शरद पवार गट आहे, त्याला कुठेतरी फटका बसलेला आहे आणि भाजप पुन्हा एकदा सत्तेवर येण्याची चिन्ह आहेत का?
हे सगळे एकूणच संशयास्पद आहे. सगळेच मोठे नेते एकत्र हरवले जात आहेत. हे सगळं संशयास्पद आहे.
1 लाखाहून अधिक मतांनी विजय मिळतोय. सरकार श्रेय कोणाचं आहे? सर्व श्रेय कोणाचं आहे?
जनतेचं.
1 लाखाहून अधिक मतं मिळत आहेत आणि तुम्ही विजय होत आहे, लाखभराचा लीड आहे. काय सांगाल कार्यकर्त्यांना, काय संदेश द्याल?
कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली, अलायन्स म्हणजे समाजवादी पक्ष असो, काँग्रेस पक्ष असो, शिवसेना असो, आप असो, सगळ्यांनी जी काय मेहनत घेतली, कार्यकर्त्यांनी जे मन मिळून मन लावून 12-12, 14-14, 18-18 तास काम केलं, त्याचं हे रिझल्ट आहे.
पण महाविकास आघाडीतल्या इतर काही नेत्यांचा पराभव होतो किंवा मग पराभवाची छायेत आहेत, काय
मला माझ्या अंदाजाने हा सगळा EVMचा खेळ आहे, बाकी काही नाही.
श्री साईबाबा मंदिराचा 38वा वर्धापन दिन सोहळा 23 नोव्हेंबर 2024 ते 25 नोव्हेंबर 2024 या कालावधीत भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. या 3 दिवसांच्या कार्यक्रमांमध्ये ठाण्यासह आसपासच्या भागातील शेकडो भक्तांनी सहभाग नोंदवून श्रद्धा आणि भक्तीचं दर्शन घडवलंय. कार्यक्रमाची सुरुवात शनिवारी सकाळी 4:30 वाजता काकड आरती, साईबाबांच्या मूर्तीला अभिषेक, आरती तसेच 7:30 वाजता श्री दत्तयाग यज्ञाची सुरुवात झाली आहे. भक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून या पवित्र यज्ञामध्ये सहभाग घेतला. यानंतर लाडू प्रसाद वाटप करण्यात आलाय, ज्यामध्ये भक्तांनी आनंदाने याचा लाभ घेतलाय. सकाळी 9:30 वाजता झालेल्या गायन, भजन आणि कीर्तन कार्यक्रमांनी वातावरण भक्तिरसात नाहून निघालंय. या उत्सवाचं आयोजन श्री साईनाथ सेवा समितीच्या सक्रिय सहभागाने आणि प्रमुख सल्लागार आमदार संजय केळकर, अध्यक्ष मंगेश बळीराम नैबाकर आणि इतर सदस्यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली करण्यात आलाय. या सदर उत्सवाला साई भक्तांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने दर्शन व लाडू प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री साईनाथ सेवा समितीचे अध्यक्ष मंगेश नैबाकर यांनी केलंय.
नमस्कार. आज वर्तकनगर श्री साईनाथ सेवा समितीचा 38वा वर्धापन दिन असून आज वर्धापन दिनाचा प्रथम दिन असून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री बळीभाई नैबाकर यांना अभिवादन करून आज कार्यक्रमाचा प्रथम दिन सुरुवात झालेली आहे. बळीभाईंच्या जाण्यानंतर आमचे संस्थेचे साईनाथ सेवा समितीचे प्रमुख सल्लागार संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम होत असून आज पहाटे बाबांची काकड आरतीला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मंगल स्नान झालेलं आहे. आता आज दिनांक 23 रोजी सकाळी 8:30 वाजता श्री दत्तयाग यज्ञ जनकल्याणार्थ आजपासून सुरुवात होणार असून त्यानंतर बाबांचा जवळजवळ 3 दिवस हा जनकल्याणार्थ याग चालू राहणार असून त्यानंतर दुपारी 3 वाजता बाबांची पादुकांचे पालखी मिरवणूक संपूर्ण वर्तकनगर परिसरातून निघणार असून त्यानंतर वर्तकनगरमध्ये संपूर्ण परिसरामध्ये विद्युत रोषणाई केलेली असून वर्तकनगरच्या प्रवेशद्वारावर वर्तकनगरच्या नाक्यावरती प्रवेशद्वार तयार करण्यात आलेलं आहे.
जवळजवळ आज संपूर्ण महाराष्ट्रातून, ठाणे जिल्ह्यातून, मुंबईमधून साई भक्तांची आज मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी रांगा लागतील आणि आज त्यांना या दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भक्ताला जवळजवळ 15 टन लाडू तयार केलेले आहेत. त्या 15 टन लाडू म्हणजे जवळजवळ 5 ते 6 लाख लाडू तयार होणार असून प्रत्येक भक्ताला प्रसादरूपी 2 लाडू आज सकाळी 7:30 नंतर साईबाबांची आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसाद वाटला जाणार आहे. सर्व साई भक्तांना मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशी विनंती करीन की साईबाबांचे दर्शन घ्यावे आणि प्रसादाचा लाभ घ्यावा ही मी विनंती करतो.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.